सर्वसामान्यांचा बुलंद आवाज चोवीस तास हे काम जबाबदारी आमची येत्या रविवारी म्हणजेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे प्रथमता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल तदनंतर या प्रवेशद्वाराचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण पार पडेल यानंतर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार ते प्रतिआळंदी पंढरपूर पर्यंत दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं येथे विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडेल त्यानंतर दहिवाली श्रीराम पुलालगत राजमाता जिजाऊ उद्यान येथील शिवसृष्टीचं लोकार्पण मुख्यमंत्री करतील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचं लोकार्पण पार पडेल यानंतर मुख्यमंत्र्यांचा ताफा पोलीस मैदान येथील सभास्थळी रवाना होईल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते धर्मशाळेस निधी वाटप होईल यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जाहीर सभेस मार्गदर्शन करतील या ऐतिहासिक सोहळ्यासाठी कर्जत खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक येणार असून कोणत्याही प्रकारची ट्रॅफिकची समस्या उद्भवू नये पार्किंग हो पार्किंगची गैरसोय होऊ नये यासाठी आयोजकांकडून पुढील प्रमाणे पार्किंगचं नियोजन करण्यात आलं वदप गौरकामत कोंदिवडे शिरसे येथील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था कर्जत मार्केटयार्ड यार्ड येथे करण्यात आली आहे कडाव कशेळे खांडस येथील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था देखील मार्केट यार्ड येथेच असेल खोपोली शहर खालापूर ग्रामीण किरवली अस्सल नेरळ माथेरान आणि इतर परिसरातील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था ही डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वारा शेजारील रेल्वे मैदान येथे करण्यात आली आहे चला तर सूचनांचे पालन करून सर्वांनी मिळून हा ऐतिहासिक सोहळा यशस्वी करू